नमस्कार, मी Mangal. Welcome to my channel. आज मी बनवते आहे विदर्भ स्पेशल झटपट तयार होणारा चटपटीत असा कच्चा चिवडा आणि तो तुमच्यासोबत शेअर पण करते आहे. तर हा कच्चा चिवडा बनवण्यासाठी आपल्याला शेंगदाणे आणि तेल सोडलं तर सर्व साहित्य कच्चं वापरावं लागतं. त्यासाठी इथे आपल्याला थोडीशी अद्रक खलबत्त्यामध्ये अशी ठेचून घ्यायची. त्यानंतर भरपूर अशी हिरवी मिरची घालायची, लसण आणि जिरं घालून त्याचासुद्धा असा जाडसर ठेचा वाटून घ्यायचा. आता एक छोटासा पॅन घ्यायचा, त्यामध्ये तेल घालायचं, गरजेनुसार शेंगदाणे खरपूस असे तळून घ्यायचे. राहिलेल्या तेलामध्ये मात्र आता आपल्याला कच्च्या चिवड्याला पक्का फ्लेवर देणारं तडका तेल तयार करायचे. त्यासाठी तेलामध्ये मोहरी घालायची आणि वाटलेला एक चमचा ठेचा घालायचा. भरपूर असा कढीपत्ता बारीक चिरून घालायचा, म्हणजे फेकायचं काम पडत नाही. त्यानंतर हिंग घालायचा आणि थोडीशी हळद घालायची, हलकासा त्याला पिवळा रंग येण्यासाठी. तडका तयार झाला, बाजूला ठेवायचा. त्यानंतर इथे एक मी मोठा बाऊल भरून मुरमुरे घेतलेले आहेत आणि एक अर्धा बाऊल मी इथे पातळ पोहे म्हणजे कागदी पोहे असतात ते घ्यायचे आहे. आता हा कच्चा चिवडा कुरकुरीत पाहिजे असेल तर थोडंसं गरम करून घेतला तरी चालते. माझ्याकडचे मुरमुरे पोहे अगोदरचेच कुरकुरे आहेत. त्यानंतर त्यामध्ये तळलेले शेंगदाणे, गरजेनुसार डाळवं घालायचं, बारीक चिरलेला असा कांदा आणि टोमॅटोसुद्धा घालायचा आहे. त्यानंतर झणझणीत फ्लेवर आला पाहिजे म्हणून वाटलेला अद्रक लसूण हिरवी मिरची जिऱ्याचा ठेचा घालायचा, चवीनुसार मीठ आणि चटपटीत होण्यासाठी चाट मसालासुद्धा घालायचा. आणि सर्वात महत्त्वाचं फ्लेवरफुल असं तडकात तेल घालून घ्यायचं, दोन ते तीन चमचे. आवडत असेल तर थोडासा पुदिनासुद्धा बारीक बारीक कापून घालायचा, भरपूर कोथिंबीर घालायची आणि एक अर्ध लिंबू पिळायला विसरायचं नाही. मस्त हाताने असं त्याची कालवा कालव करून घ्यायची, व्यवस्थित असं मिक्स करायचं. मग काय, एन्जॉय. नक्कीच आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.